नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण खंत बाळगत बसणाऱ्या माणसाविषयी बोलणार आहोत. खंत बाळगण्यामुळे काय तोटे होतात आणि खंत न बाळगता आपल्या विधायक मार्गावर चालण्याचे काय फायदे आहेत याचा आपण विचार करणं गरजेचं आहे. खंत ही भूतकाळाबद्दल असते. मग भूतकाळातील घटना असतील, व्यक्ती असेल, एखादा प्रसंग असेल, एखादी उक्ती असेल, कृती असेल, ह्या कोणत्याही या बाबीविषयी आपण जेव्हा दुःखी होतो, नाराज होतो किंवा आपल्याला त्याबद्दलचे नकारात्मक विचार येतात की असं करायला नाही पाहिजे, तसं करायला नाही पाहिजे होतं, असं झालं होतं, हा जो एक विचाराचं चक्र आहे, त्या चक्रामध्ये जर तुम्ही सापडलात तर आयुष्यामध्ये तुम्ही सुखी होऊ शकणार नाही. म्हणून या चक्रामध्ये बहुतांश बहु बहुतेक माणसं सापडतात आणि मग मानसिक स्वास्थ्य गमावून बसतं. मग त्यांचं कुठंच मन लागत नाही, कशात रुची वाटत नाही त्यांना आणि हे जग सगळं अंधारी कोटी कोट कोठडी वाटायला लागते किंवा जगण्यालायक आता काही राहिलं नाही असंही वाटायला लागतं. अशी मानसिक अवस्था हे जगण्यालायक नसते. फक्त ती माणसं जिवंत राहतात, जगण्याचा आस्वाद घेऊ घेत नाहीत. मित्रो, या मानसिकतेतून समाजाला बाहेर काढणं आपलं काम आहे. म्हणून बरेचदा एक जण मला म्हणाला की सर, ते लोक पातळी सोडून वागले, खूप कटकारस्थानं केले. त्यावेळेस मला पण करता आले पा करता आलं असतं, पण मी ते मी पातळी सोडली नाही आणि ती पातळी सोडली नाही याची मला खंत वाटते. लक्षात ठेवा मित्रो, खलनायक नेहमी पातळी सोडून वागतात. तुम्ही नायक आहात. नायक कधी पातळी सोडून वागत नाहीत. मग तुम्हाला जर खलनायक बनायचं असेल तर तुम्ही अवश्य पातळी सोडून वागा. तुम्हाला जर नायक म्हणून जगायचं असेल तर पातळी सोडून वागू नका. आणि तुम्ही पातळी सोडला नाहीत, तुम्ही सोडू शकला असतात, त्यांचा विनाश करू शकला असतात, याचा अर्थ तुम्ही मोठे आहात. आणि जया अंगी मोठेपण तया अंगी यातना कठीण. संत तेने व्हावे जग बोलणे सोसावे. तुका म्हणे तोची संत सोशी जनाचे आघात. हे तत्वज्ञान, हे विचारधारा तुमचं आत्मबळ वाढवते.
म्हणून संत मुक्ताईंचं सुद्धा एक वचन फार छान आहे. तुम्ही तरुणी जगतारा ताठी उघडा ज्ञानेश्वरा, जग झाले वनही संत जन व्हावे पाणी. तर हा जो विधायक विचार तुमचा आत्मबळ वाढवतो, तुमची मानसिक अवस्था उत्तम ठेवतो. म्हणून वाचन केलं पाहिजे, असे चांगले व्हिडिओ तुम्ही ऐकले पाहिजे. कारण मनाचं खाद्य जर सकारात्मक विचार, सकारात्मक भावना, सकारात्मक कल्पना आणि सकारात्मक संगत असेल तर तुमच्या कुठली कितीही प्रतिकूल परिस्थिती असू दे त्यामध्ये तुम्ही सुखी जगू शकता. आणि एक लक्षात ठेवा, तुम्ही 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 जे काही कृती करता, तुम्ही जे काही उक्ती करता ते जर विधायक असतील, कायदेशीर असतील, फायदेशीर असतील, त्यावर तुमची निष्ठा पाहिजे. या विधायक, हे बघा, ग अडथळे, अडचणी तर येतच राहणार. नको ती माणसं तुम्हाला भेटतच राहणार, नको ते प्रसंग तुमच्या आयुष्यात आणतच राहणार. तुम्ही घरात दार लावून बसलात तरी संपणार आहात आणि घरा घराच्या बाहेरही राहिलात तरी एक दिवस संपणारच आहात. म्हणून बाजेवरून पडून मरण्यापेक्षा पर्वतावरून पडून मेलेले कधी बरं. म्हणून काही माणसं नको बाबा आता ते याला फालतू लोकांच्या नादीच लागू नये, हे लोक बरे नाहीत, अतिशय धोकेबाज आहेत, कटकारस्थानी आहेत, विषारी आहेत, त्यापेक्षा यांचं तोंड बघणं नको, यांच्याशी बोलणं नको, यांना भेटणं नको किंवा काही चांगलं करणं नको, असा विचार करून थांबतात आणि थांबलं की माणूस संपतो. म्हणून तुम्हाला जर एखादा मार्ग विधायक वाटत असेल, फायदेशीर वाटत असेल तर त्या मार्गावर अखंडित पद्धतीने चालणं हे नायकाचं काम असते. हा खऱ्या अर्थाने यशाचा मार्ग असतो. आता यशाबद्दल मी सांगत असताना यश हे दोन पद्धतीने मिळवलं जातं. एक विधायक मार्गाने मिळवलं जातं आणि काही विघातक मार्गानेही लोक यश मिळवतात, फसवून यश मिळवतात, कटकारस्थानं करून यश मिळवतात. एक यश मिळवणं म्हणजे काय, एखादी गोष्ट साध्य करणं, कोणाचे तरी पैसे काढणे, फसवतात, ब्लॅकमेल करतात आणि गिधाड जसे मेलेल्या ढोरावर तुटून पडतात तसं दुसऱ्यांच्या पैशांवर, दुसऱ्यांच्या संपत्तीवर असे तुटून पडतात आणि त्या माणसाला त्रास देऊन ती गोष्ट साध्य करतात.
अशा विघातक मार्गाचा अवलंब करून काही जण एखादी गोष्ट साध्य करतात, परंतु त्यांना ती गोष्ट मिळेलही मित्रांनो. बाह्य विश्व त्यांचं समृद्धही दिसेल लोकांच्या नजरेमध्ये, त्यांच्याकडे पैसा दिसेल, पद दिसतील, सगळं दिसेल, पण ते आत्मिक समाधान नावाची जी गोष्ट असते त्यांच्याकडे नसते. आत्मिक समाधान, आत्मसुख, तृप्तीची भावना, साफल्याची भावना हे जर प्राप्त करायचं असेल तर त्या सत्याचा मार्ग, खऱ्याचा मार्ग, विधायक मार्ग हाच अवलंबावा लागेल. मित्रो, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट या निमित्तानं तुम्हाला मी सांगणार आहे. जी जी माणसं आत्मसुखापासून दूर राहतात म्हणजेच ते खोट्या गोष्टीला धरून राहतात, आणि खोट्या धरून गोष्टीला धरून राहणारी माणसं आत्मसुखाचा लाभ घेऊ शकत नाहीत. तुम्हाला खऱ्या अर्थानं तृप्त, आनंदी, सुखी जीवन जगायचं असेल तर खोट्या गोष्टीचा, बेकायदेशीर मार्गाचा अवलंब जर तुम्ही केला, ज्याच्यामुळे समाजाचा, दुसऱ्या व्यक्तीचा घात करून एखादी गोष्ट प्राप्त करत असाल तर ती गोष्ट बारवा वारंवार विचार करा, ते तुम्हाला शांत झोप येऊ देत नाही, तुम्हाला आत्मिक समाधान मिळू देऊ शकत नाही. म्हणून अशा गोष्टी कशाला करता? म्हणून एक गोष्ट या निमित्तानं मी सांगतो. एका मुलाच्या मनात विचार आला, हे हरामखोर सगळे विघातक मार्गाचा, फसवणुकीचा, दडपशाहीचा मार्ग, चुकीच्या पद्धतीचा मार्गाचा अवलंब करून पैसे लुबाडून घेतात, पैसे कमवतात, अशा नालायकासारखं आपणही करायला पाहिजे असा त्याचा मनात विचार आला. तर मित्रांनो, हा मार्ग चार दिवसासाठी बरा वाटतो, पण याचा जे शेवट असतो तो विघातक असतो. अनेक खलनायकांचा शेवट तुम्ही बघितला असेल, तो बरा वाटतो काही दिवसाला, पण शेवटी त्यांचा अंत हे होणारच असतो. आणि तसा अंत तुमचा होऊ द्यायचा नसेल तर या चुकीच्या मार्गाचा तुम्हाला अवलंब करायचा नाही. मी एक गोष्ट सांगणार होतो ती अशी आहे. एका मुलाला असं वाटलं की मग आपण ह्या विघातक मार्गाचा अवलंब करावा आणि श्रीमंत व्हावं. मग त्यांनी विचार केला, पण त्याच्या मनामध्ये रात्र रात्री विचार करतच जातो आणि रात्रभर झोपला नाही. मग विघातक मार्गाचा अवलंब केल्यानंतर त्याला असं झालं तर मग विनाश होईल, असं जर केलं तर काय करायचं, तसं विचार येत होता आणि रात्रभर तो झोपला नाही. तरी पण त्याला सकाळ वाटलं की आपण नाही आता या याच मार्गानं पैसा कमवायचा, याच मार्गानं हे करायचं. तर त्याच्या माईला त्यांनी विचारलं की या पद्धतीनं आता मी श्रीमंत होणार आहे.
तर त्याच्या आईने त्याला सांगितलं, जी ज्या ज्या मार्गामुळे आपली झोप खराब होते, झोपेच्या गोळ्या घेऊन ज्यांना झोपावं लागतं, त्या मार्गाचा बेटा अवलंब करू नको. कष्टाच्या भाकरीची चव फार वेगळी असते आणि हरामीनं मिळवलेल्या भाकरीला दुर्गंध असतो आणि कष्टानं मिळवलेल्या भाकरीला सुगंध असतो. आणि तेव्हा त्या मुलाच्या मनात विचार आला की खरं आहे. तर मित्र, आपल्या कृती, आपल्या उक्ती या विधायक कायदेशीर मार्गांचा अवलंब करून पुढे जायला शिकलं पाहिजे. आणि खंत, त्या मार्गानं गेल्यानंतर खंत बा बाळगता असाल तर हे पहिल्यांदा तपासा. विघातक मार्गानं जगणारी माणसं आत्मिक समाधानाचे धनी होऊ शकत नाहीत. एक दुसरी गोष्ट, तुम्ही बहुतांश गोष्टी जर बघ बघत असाल तर असंख्य काही लोक सुटत असतील त्या गोष्टीतून, पण बहुतांश माणसं हे विघातक बाबीत अडकल्यामुळे त्यांच्यावर पश्चातापाची वेळ आलेली आहे. हा ताप तुम्हाला आतून मारून टाकतो, तो दिसत नसला तरी. म्हणून या या तापाचा धनी तुम्ही होऊ नका. आणखीन काही महत्त्वाचे विषय आपण पुढच्या भागात बघणार आहोत. धन्यवाद.